नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही जी आडवी ओळ जी दिसत आहे ती कशी विणायची हे या व्हिडिओमध्ये आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एखाद्या डिझाईनला जास्त शोभा आणण्यासाठी वगैरे तर अशा प्रकारच्या ह्या ज्या आडव्या ओळी आहेत तर त्या विणता येतील. ही फक्त एका ओळीमध्येच बनते. यासाठी कितीही टाके संख्या असेल तरी ही ओळ विणता येते. तर पहिला टाका एजिंगचा आहे. ही सुलट बाजू किंवा राईट साईड आहे. एजिंगचा टाका झाल्यानंतर दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे. हे पहा. यानंतर हा जो पहिला टाका आहे तो याप्रमाणे पुढून असा उचलून घ्यायचा आणि हा जो पाठीमागचा टाका आहे तो याप्रमाणे या सुईवर घ्यायचा. हा पुढून टाका जो घेतलेला आहे तो पुढच्या बाजूने सुलट विणायचा. त्यानंतर पुन्हा त्याच्या पुढचा टाका पाठीमागून सुलट विणायचा. जो टाका पुढे असेल त्याच्या पाठीमागचा टाका याप्रमाणे पुढच्या बाजूने उचलून घ्यायचा आणि हा जो पहिला टाका असतो तो या सुईवर घेतला. हा पुढून घेतलेला टाका पुढच्या बाजूने सुलट विणायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे अगदी सोप्या पद्धतीने. थोडंसं काळजीपूर्वक टाके एक्सचेंज करताना करायचं आहे, बाकी काही नाही. पुढचा टाका पाठीमागून सुलट विणायचा. पाठीमागचा जो टाका आहे तो याप्रमाणे या सुईवर घ्यायचा. याप्रमाणे पाठीमागचा पहिला टाका या सुईवर येईल आणि हा टाका पुढून सुलट विणायचा. हे पहा, याप्रमाणे विणल्यावर इथेही आपोआप आडवी लाईन तयार होते, ओळ तयार होते.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे की आपोआप ती आडवी ओळ तयार होते. हे पहा, दिसत असेल ही बरोबर आडवी लाईन तयार झालेली आहे. त्याच्यानंतर एक 2-4 ओळी घालून घ्यायच्या आपल्याला जशा हव्या तशा, म्हणजे ह्या ओळी स्पष्ट दिसतील. ही उलट बाजू आहे. आणखीन एक 2 ओळी आपण विणून घेऊया म्हणजे स्पष्ट दिसेल. या काही ओळी घातल्यानंतर ही आडवी लाईन आहे ती स्पष्ट दिसते. तर जेव्हा आपल्याला विणकाम साधं करायचं आहे आणि थोडंसंच काहीतरी व्हेरिएशन हवं आहे तेव्हा या प्रकारच्या आडव्या ओळी आपण घालू शकतो. ही वीण म्हणून पण छान दिसते. कुठल्याही प्रकारच्या विणकामासाठी हे वापरता येईल आणि अगदी सोप्या पद्धतीने कुणालाही सहज विणता येण्यासारखं आहे. तर आशा आहे की हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.